साप पाहिला की अनेकांची भंबेरी उडत असते. त्यात जर सापाने दंश केला तर लवकरात लवकर उपचार करायला हवेत. उत्तर प्रदेशच्या लखीमपूरमध्ये एक अजब प्रकार घडलेला आहे. येथील एका व्यक्तीला विषारी सापाने चावा घेतल्यानंतर त्या व्यक्तीनं उपचार घेण्याआधी त्या नागाला पकडून ठेवलं आहे आणि नागाला पकडल्यानंतर त्यानं एका प्लॅस्टिकच्या डब्यात घेतलेलं आहे. आणि पुढं काय झालं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ज्या व्यक्तीला साप चावला त्याचे नाव हरिस्वरूप मिश्रा असल्याचं सांगितलं जात आहे. viral व्हिडिओमध्ये तो स्वतःचं नाव सांगताना दिसतोय. स्वतःचं नाव सांगितल्यानंतर रुग्णालयातील कर्मचारी त्याला पंडितजी असं संबोधित करत असतात. मिश्रा लखीमपूर येथील संपूर्ण नगरचे रहिवासी आहेत. शुक्रवारी ही घटना घडली. मिश्रा यांच्या घरी त्यांना नागाने डसले असता दंश झाल्यानंतर मिश्रा यांनी स्वतः नागाला पकडून एका प्लॅस्टिकच्या डब्यात घेतले आणि त्याला घेऊन चक्क त्यांनी रुग्णालय गाठलं. डॉक्टर, लवकरात लवकर माझ्यावर उपचार करा असे त्याने डॉक्टरांना सांगितलं. रुग्णालयात जेव्हा मिश्रा यांनी सर्व प्रसंग सांगितला तेव्हा तेथे उपस्थित असलेल्या लोकांनी त्याच्या धाडसाचं कौतुक केलं आहे. मिश्रा आपला अंगठा दाखवताना दिसत आहेत. त्यावर त्यांनी कापड गुंडाळलेलं आहे. एक व्यक्ती बोलतोय की खूप चांगलं काम केलं, तुमचं नाव काय? तेव्हा त्यांनी संपूर्ण नाव सांगितलं आहे. यानंतर समोरील व्यक्ती म्हणतो, अरे पंडितजी, तुम्ही तर प्रसिद्ध झाला, दुसरा कोणी हे काम करू शकला नसता. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी हा कोणीतरी व्हिडिओ चित्रित केला आहे. मिश्रा नागाचा डबा हातात घेऊन सर्व कहाणी सांगत असताना रुग्णालयातील कर्मचारी त्यांना उपचार देण्यासाठी धावपळ करत असल्याचं दिसतंय. तसेच तुम्हाला लवकरात लवकर इंजेक्शन देत आहोत असे देखील एक व्यक्ती सांगत आहे. प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार हरिस्वरूप मिश्रा आता धोक्याबाहेर असून त्यांची प्रकृती ठीक आहे, पण त्याच्या धाडसाचं मात्र कौतुक केलं जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.